संसार आहे दोघांना दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. पूनमने पसारा केला तर लहुराजने तो आवरायचा.
आहेत का? म्हणूनच घेतला काय? एक उखाणा घ्या, एक. हा,
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकाव, साईनाथरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकू.
क्या बात आहे, खूप छान.
ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना सनम.
तुम्ही तिघे होता, नंतर हे सगळे जॉईन झाले ते. हा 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 ते बोल काय होते गाण्याचे? कोणाला तरी बोलवत होता तुम्ही? कोणाला? कोणा कोणाला कोणा कोणाला जरा घेऊन या, वरती घेऊन या. हा, आणि तुम्ही इकडे या आणि सुना या पुढे. आता आता सुनांना तुम्ही तिघांनी डान्स शिकवायचा आहे. शिकवायचा की नाही? अगोदर तुम्ही करून दाखवा, आपण रिपीट त्यांना करायला लावू. हा हा, येते येते. हा, ओके. आता तुम्ही बाजूला व्हा, या पुढे, तुम्ही पुढे या. हा हा, पुढे आला तर कणकीचा गोळा मारो. हा हा हा, रिपीट रिपीट रिपीट, आम्ही बघितलं नाही. हा, दोन्ही हाताने भांडे घासो. क्या बात है, जोरदार टाळ्या. घरी भांडी कोण घासत?
मम्मी.
मध्ये आधी
पप्पा नाही घासत.
मेरे महबूब, मेरे महबूब, मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी।
मेरे महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी करम.
हुसन तेरा तौबा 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 तौबा, हुसन तेरा तौबा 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 तौबा, हुसन तेरा तौबा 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 तौबा, हुसन तेरा तौबा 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 तौबा.
अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, केला मॅचिंग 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 नवरा पाहिजे, केला मॅचिंग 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 नवरा पाहिजे.
टाळ्या टाळ्या झाल्या पाहिजे.
कितना सोना है सोने जैसा तेरा मन, सुन जरा सुन क्या कहती है दीवाने दिल की धड़कन. सोना कितना सोना है सोने जैसा तेरा मन, सुन जरा सुन क्या कहती है दीवाने दिल की धड़कन. तू मेरा तू मेरा तू मेरा तू मेरा तू मेरा हीरो नंबर वन, तू मेरा तू मेरा तू मेरा तू मेरा तू मेरा हीरो नंबर वन. बोले चूड़ियाँ बोले कंगना, है मैं हो गई तेरी साजना, तेरे बिन जी नहीं लगदा मैं ते मर गया. ले जा ले जा सोनिए ले जा ले जा दिल ले जा ले जा. हाय हाय रे हाय लड़का हाय हाय रे हाय, करता नादानियाँ क्यों पूछो तो हाय.
हाय हाय रे हाय ये लड़की हाय हाय रे हाय, करती नादानियां क्यों पूछो तो हाय. कभी हमसे लड़ती है कभी ये करती है, करो दूर से छेड़खानी, ये लड़की है दीवानी है दीवानी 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 दीवानी.
ये लड़का है दीवाना है दीवाना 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 दीवाना.
काटू कैसे राता हो सावरे, जिया नहीं जाता सुन बावरे, के रातां लंबे लंबे रे कटे तेरे संगे आ संगे आ रे, के रातां लंबे लंबे रे कटे तेरे संगे आ संगे आ रे.
चला लवकर लवकर लवकर. अहो टाळ्या नाही, डान्स करायचा आहे.
सगळ्यांनी सगळ्यांनी पाठीमागे सगळ्यांनी डान्स करायचा, करायचं, करायचं, करायचं.